गावकऱ्यांची जागरूकता आणि पोलिसांची सतर्कता यामुळे चोरी गेलेले बैल तात्काळ शोधण्यात गावकरी आणि पोलिसांना यश. जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम मिस्किनवाडी येथे तीस मे रोजी पहाटे तीन वाजता अचानक कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज आल्यानं गावातील नागरिकांनी शेताकडे धाव घेतली. तेव्हा शेतकरी श्री अभिमन्यू विश्वनाथ मिस्किन यांच्या गोठ्यातील दोन बैल चोरी झाल्याचं आढळून आलं. तेव्हा तक्रारदार यांनी तात्काळ पोलीस स्टेशन जानेफळ येथे नेमणुकीस असलेले पोलीस कॉन्स्टेबल विष्णू निकम यांना फोन केला. तेव्हा ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी तात्काळ सदर घटनेची गंभीर दखल घेऊन स्टाफसह मिस्किनवाडी व आसपासच्या परिसरात शोध मोहीम राबवली. दरम्यान पोलीस आणि जनतेच्या सतर्कतेनं अज्ञात आरोपींनी चोरी गेलेली बैलजोडी पुन्हा गोठ्यात बांधून ठेवली आणि त्या ठिकाणाहून पळ काढला. नागरिकांनी दाखवलेली सतर्कता आणि पोलिसांचा वेळीच मिळालेला रिस्पॉन्स यामुळे तक्रारदार यांचा चोरीला गेलेले दोन बैल तात्काळ मिळण्यास मदत झाली. सदर चोरटे आसपासचे असल्याचं पोलिसांना खात्रीलायक माहिती मिळाली असून शोध सुरू आहे. ठाणेदार मोरे यांच्या मार्गदर्शनात या कारवाईमध्ये S C Pandhari Kakad, P C Vishnu Nikam, P C Devendra Ingade आणि चालक पी सी माधव काळे यांनी सहभाग घेतला. ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता लक्ष्मण ताजने.